नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 एप्रिल 2025 रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपल्यापर्यंत आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे 13 मे 2025 रोजीचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा फरदड कापसाला बघा कमीत कमी 6100 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त फरदड कापूस 6600 रुपये क्विंटलचा दर, 6660 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि सरासरी कापूस बघा, सुपर क्वालिटी कापूस सरासरी दर मिळालेला आहे 7910 रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर 7945 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर परभणी बाजार समितीने दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.